आंघोळीसाठी पाणी, अंगावरून पाणी घेताना ते गार असलं पाहिजे की गरम असलं पाहिजे, आंघोळीला नेमकं गरम पाणी वापरावं की गार पाणी वापरावं हा विषय बऱ्याचदा निघतो. अनेकदा पेशंटही विचारतात की डॉक्टर कोणतं पाणी वापरलं पाहिजे, याच्यामध्ये आयुर्वेदाने काही सांगितलेलं आहे का? आता आयुर्वेद म्हटलं की आपल्याला असं वाटतं की मग आजार, त्याची लक्षणं आणि मग त्याची ट्रीटमेंट एवढंच असेल, पण नाही, आयुर्वेद हे संपूर्ण आरोग्यशास्त्र आहे. मग आता असं असेल तर मग गार पाणी वापरायचं की गरम पाणी वापरायचं हेही सांगितलेलं आहे का? तर हो, हेही सांगितले आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आयुर्वेदामध्ये आंघोळ करण्याचे, स्नान करण्याचे काय काय फायदे होतात हे सुद्धा सांगितलेले आहे. तर बघूयात ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. आता आंघोळ करण्याचे काय काय फायदे आहेत, तर आपल्याला माहिती आहे की शरीर स्वच्छता हा त्याचा प्रमुख उद्देश असतो, पण आयुर्वेदाने स्नान करण्याचे अनेक इतरही फायदे सांगितलेले आहेत. ते काय फायदे आहेत ते आपण बघूयात. आयुर्वेद सांगतोय की दीपनम वृष्यम आयुष्यम स्नानम ऊर्जा बलप्रदम कंडू मल श्रम स्वेद तंद्रा त्रुट दाह पापमजित. आता एक एक करून आपण बघूयात. दीपन म्हणजे काय, तर दीपन म्हणजे तुमचा अग्नी चांगलं करण्याचं काम हे आंघोळीने होत असतं. समजा जर तुम्हाला भूक चांगली लागत नसेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या शरीरामध्ये तुमचे जे स्रोतस आहेत, जे मार्ग आहेत, त्याच्यामध्ये अडथळा निर्माण झालेला आहे. आता हा अडथळा बाजूला करण्याचं किंवा हा अडथळा मोडून काढण्याचं काम आंघोळीने होत असतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. एकदा का हा अडथळा निघून गेला की मग अग्निप्रदीप्त होतो, भूकसुद्धा चांगली लागते. आता जर तुम्हाला भूक चांगली लागण्यासाठी किंवा अग्निप्रदीप्त करण्यासाठी जर काही करायचं असेल तर उटणं लावून आंघोळ करणं हा एक बेस्ट पर्याय असू शकतो. दुसरा फायदा असा सांगितलेला आहे की आंघोळ करणं हे वृष्य आहे. आता वृष्य म्हणजे काय, तर शरीर सामर्थ्य, विशेषतः मैथुन सामर्थ्य, मैथुन शक्ती वाढवणार आहे. आता साहजिकच आहे की कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटी जर तुम्हाला व्यवस्थित करायची असेल, सामर्थ्यानिशी करायची असेल, तर त्यासाठी तुमचं डायजेशन म्हणजे पचन आणि ब्लड circulation, रक्ताभिसरण हे व्यवस्थितच असलं पाहिजे. ते जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही कितीही पौष्टिक आहार घेतला किंवा त्यासाठी काही औषधं घेतली तरीसुद्धा ती आपल्या शरीराला लागूच पडणार नाहीत. आता मग त्या तसं तर त्यासाठी उपाय भरपूर आहेत, पण आयुर्वेदाने असं सांगितलंय की रोजच्या दिनचर्येतलं जे स्नान आहे, आंघोळ करणं आहे, त्याने सुद्धा याला मदत मिळत असते. याशिवाय स्नान हे आयुष्यवर्धक, ऊर्जावर्धक, बल प्रदान करणारं आहे असं सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता ज्यांना आपल्या त्वचेला नेहमीच खाज येते अशी ज्यांची तक्रार आहे किंवा ज्यांच्या त्वचेचा दाह होत असतो म्हणजे अंगाची आग होत असते, त्यांच्यासाठी सुद्धा स्नान करणं विशेष लाभकारी आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. अशा लोकांनी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कडुलिंबाचा पाला जर टाकला आणि त्या पाण्याने जर स्नान केलं तर त्यांना निश्चितच फायदा मिळतो. तसंच ज्यांच्या अंगाला खूप जास्त घाम येतोय तर अशा वेळी आणि त्या घामाचा खूप वास येतोय तर अशा वेळी जर तुम्ही जे कुळीथ असतात किंवा ज्याला आपण हुलगे असं म्हणतो, या हुलग्याच्या पिठाचा उद्वर्तन म्हणून, उटणं म्हणून जर वापर केला तर निश्चितपणे ह्या समस्येवरती सुद्धा हा एक खूप चांगला आणि रामबाण उपाय आहे. तसंच जर तुम्ही खूप कष्टाची कामं करत असाल किंवा तुमची खूप दगदग होत असेल, तुमचा खूप प्रवास होत असेल आणि त्यामुळे तुम्हाला श्रम होत असतील, थकवा येत असेल तर आंघोळीपूर्वी तुम्ही मस्तपैकी तिळाचं तेल अंगाला लावा आणि त्यानंतर आंघोळ करा. याने होतं काय, तर याने शरीरातला वात कमी होतो आणि वात कमी झाल्याने श्रम कमी होऊन थकवा नाहीसा होतो असं आयुर्वेद सांगतो. आता आंघोळ करण्याचा फक्त शरीरावरतीच चांगला परिणाम होतो असंही नाही, तर आयुर्वेद असं सांगतोय की त्याचा मनावर सुद्धा सुपरिणाम होतो, मनावर सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो. आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की स्नान हे पापहरणम आणि दुःस्वप्न विध्वंसनम आहे. पापहरणम आणि दुःस्वप्न विध्वंसनम म्हणजे काय, तर बघा, जर तुमच्या मनामध्ये काही वाईट विचार असतील, गिल्ट असेल किंवा नैराश्य असेल तर ते झटकून टाकण्यासाठी, ती मरगळ झटकून टाकण्यासाठी, ते विचार झटकून टाकण्यासाठी सुद्धा स्नान मदत करतं असं सांगितलेलं आहे. शिवाय दुःस्वप्न विध्वंसनम म्हणजे रात्री झोपेत असताना तुम्हाला जर काही वाईट वाकडी काही स्वप्न पडली असतील तर ह्या स्वप्नांच्या ऑरामधून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी, त्या वातावरणामधून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी सुद्धा स्नान मदत करत असतं असं आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि आता दुसरा प्रश्न की आंघोळीसाठी कोणतं पाणी वापरलं पाहिजे, गार की गरम? आता जी लोकं नियमितपणे गार पाण्याने आंघोळ करतात, आता गार म्हणजे जे पाणी तापवलेलं नाही, गरम नाही केलेलं असं साधं पाणी, तर या पाण्याने जी लोकं आंघोळ करतायत त्यांचं असं म्हणणं आहे की या गार पाण्याने आंघोळ केल्याचे त्यांना अनेक फायदे मिळताना दिसत आहेत. उलट जर त्यांनी गरम पाणी वापरलं तर त्यांना आजारी पडल्यासारखं वाटतंय किंवा त्यांना ते आवडत नाही. आणि याच्या उलट काही लोकांचं आहे की त्यांना गार पाणी अजिबात सोसत नाही, गार पाण्याने त्यांना थंडी वाजते, सर्दी होते, खोकला येतोय. आणि काही असेही लोक आहेत की जे एकदम कडक पाणी अंगावर घेणं प्रेफर करतात आणि तसं नाही केलं, असं कडक पाणी नाही घेतलं तर त्यांना अंग मोकळं झाल्यासारखं किंवा आंघोळ केल्यासारखं वाटतच नाही. तर आता याच्यामध्ये चांगलं काय आहे आणि आयुर्वेद काय सांगतोय मित्रांनो, आता आयुर्वेद एक्झॅक्टली काय सांगतोय ते बघा. शीतेन पयसा स्नानम रक्तपित्त प्रशांतिकृत तदेव उष्णेन तोयेन बल्यम वातकफापहम. अर्थात जर तुम्ही थंड पाण्याने आंघोळ केली तर तुमच्या शरीरातलं जे पित्त आहे ते पित्त शांत होत असतं. तसंच जर तुम्हाला काही रक्ताचे आजार असतील, म्हणजे समजा रक्त अशुद्धीमुळे काही शरीरामध्ये आजार निर्माण होत असतील, तुमचं रक्त विदग्ध झालं असेल, रक्तातली उष्णता वाढली असेल, तर अशी वि जी विदग्धता आहे किंवा जी उष्णता आहे ती कमी करण्यासाठी सुद्धा थंड पाण्याने केलेली आंघोळ तुम्हाला मदत करत असते. तसंच रक्तपित्त नावाचा जो आजार आहे त्या आजारामध्ये सुद्धा थंड पाण्याने आंघोळ करणं चांगलं असतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता रक्तपित्त आजार म्हणजे काय, एक उदाहरण देऊन सांगतो. समजा एखाद्याला घोळणा फुटला असेल तर आपण काय करतो, तर घोळणा फुटल्यानंतर आपण त्याच्या डोक्यावरती थंड पाणी ओततो. तर इथे या थंड पाण्याने त्याचं रक्त शांत होत असतं, रक्तातली उष्णता कमी होत असते. थोडक्यात काय, तर पित्त कमी करण्यासाठी आणि रक्तातली उष्णता, रक्तातलं पित्त कमी करण्यासाठी थंड पाण्याने आंघोळ करणं चांगलं असतं. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की गार पाण्याने आंघोळ जर करत असाल तर उन्हातून आल्यानंतर किंवा आगीजवळ काम करून आल्यानंतर लगेच किंवा दमून खमून आल्यानंतर लगेच गार पाण्याने आंघोळ करू नका, नाहीतर त्याने रक्तदुष्टी होण्याची शक्यता असते.
आता मग गरम पाणी किंवा कोमट पाण्याने आंघोळ केली तर काय फायदे मिळतात? तर आयुर्वेद असं सांगतोय की बल्यम वात कफापहम. बल्यम म्हणजे हे शरीराला बल प्रदान करतं, जे गेलेलं बल आहे ते परत मिळवण्यासाठी गरम पाण्याची किंवा कोमट पाण्याची आंघोळ ही फायदेशीर सांगितलेली आहे. तसंच वात कफापहम म्हणजे हे शरीरातला वातदोष आणि कफदोष कमी करण्याचं काम करत असतं. ज्यांना वाताचे काही आजार असतील किंवा ज्यांच्या शरीरामध्ये वात वाढलेला असेल तर अशा लोकांना मुळात थंड पाणी चालतच नाही, थंड पाण्याने त्यांना त्रास होतो. पण अशा लोकांनी गरम पाण्याने किंवा कोमट पाण्याने आंघोळ केली की लगेच त्यांना बरं वाटतं. याचं कारण असं आहे की उष्ण गुणाने त्यांच्या शरीरातला वात कमी होत असतो. एक उदाहरण देऊ का? समजा तुम्ही एखाद्या मोठ्या प्रवासातून आलात किंवा खूप दगदग करून घरी आलेला आहात आणि मीठ टाकून पाण्यामध्ये थो-, कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून तुम्ही त्यात पाय बुडवून बसलात किंवा अशाच पाण्याने तुम्ही जर आंघोळ केली तर तुमचा थकवा लवकर कमी होतो, कारण इथे उष्ण गुणाने तुमचा शरीरातला वात कमी झालेला असतो. आणि आता एक अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी पुढे सांगितलेली आहे ती अशी की उष्णांबूनाम अधकायस्य परिषेको बलावहा तेनेव च उत्तमांगस्य बलवृत केशचक्षुषाम. म्हणजे काय तर बघा, जर तुम्ही कोमट पाण्याने किंवा गरम पाण्याने आंघोळ करत असाल तर असं आंघोळ करत असताना तुम्ही हे पाणी जर डोक्याच्या खालच्या अंगावरून म्हणजे डोक्याच्या खालच्या भागावरून घेतलं तर तुमचं बल वाढणार आहे, हे बरोबर आहे. पण पण असं आहे की हेच पाणी तेच म्हणजे तेवढंच गरम पाणी जर तुम्ही डोक्यावरून घेत असाल तर मात्र त्याने तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान होण्याची शक्यता आहे. आता काय नुकसान होईल तर आयुर्वेदाने पुढे सांगितलं की बलहृत म्हणजे काय तर बल कमी करतं. कोणाचं? केशचक्षुषाम, केस आणि तुमचे जे डोळे आहेत त्यांचं बल कमी होतं, म्हणजे केसांची जे मुळं आहेत ती ढिल्ली होऊ शकतात किंवा केसांचं बल कमी होतं, केस गळू शकतात. आणि चक्षुषाम म्हणजे डोळे जे आहेत आपले त्यांची शक्ती कमी होऊ शकते किंवा त्यांचे जे पाहण्याचं जे सामर्थ्य आहे, दृष्टीचं जे सामर्थ्य आहे ते कमी होण्याची शक्यता आहे. म्हणून आंघोळीसाठी तुम्ही जर गरम पाणी किंवा कोमट पाणी वापरत असाल तर डोक्यावरून ते पाणी घेणं टाळा. डोक्यावरून जे पाणी घेताय ते तितकं गरम तितकं कडक नसलं पाहिजे, अन्यथा त्याने नुकसान होण्याची शक्यता आहे. अनेक hair fall पेशंटमध्ये अनेकदा असं दिसतं की त्यांच्यामध्ये भरपूर ट्रीटमेंट ते करून आलेले असतात, पण गरम पाणी घेण्याची ही सवय आहे ती कोणीच त्यांना सांगितलेली नसते की ही बंद करा, ती बंद केली तरीही केस गळण्यामध्ये तुम्हाला बराच फरक दिसतो. थोडक्यात काय तर जर तुमची वात प्रकृती असेल किंवा कफ प्रकृती असेल किंवा वातप्रधान कफ प्रकृती किंवा कफप्रधान वात प्रकृती असेल किंवा जर तुम्हाला वात कफाचे काही आजार निर्माण झालेले असतील तर तुम्ही कोमट पाण्याने किंवा तुम्हाला सोसेल इतक्या गरम पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता. फक्त हेच पाणी डोक्यावरून घेताना ते तितकं गरम किंवा तितकं कडक नसावं, ही विशेष काळजी घ्या. तसंच जर तुमची पित्त प्रकृती असेल आणि तुम्हाला थंड पाणी सोसत असेल, कारण इथे सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, तर निश्चितपणे तुम्ही गार पाण्याने, थंड पाण्याने सुद्धा आंघोळ करू शकता. त्याचेसुद्धा तुम्हाला तसे तसे फायदे मिळणारच आहेत. इथे तुम्ही ऋतुमानाप्रमाणे जर काही बदल केले तर ते बदल करायलाही काहीच हरकत नाही. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये, आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथामध्ये अशी बरीचशी महत्त्वपूर्ण आणि सूक्ष्म अशी माहिती दिलेली आहे. ही माहिती मिळवण्यासाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बेलचे जे बटन आहे, बेल आयकॉन आहे, ते सुद्धा दाबा, म्हणजे मग हे जे व्हिडिओ आले की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कळवायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.